आता प्रॉन्स पिक्कल आपण भरून ठेवलेले आहेत आणि ते प्रॉन्स मसाला, प्रॉन्स सुक्का पण शिजलेला आहे बघ. बापरे उमा, हे बघ मी तुलाच बोलत असते पण आपल्या कोळीन ताई लोक पण बघा कढीपत्ता वापरतात. टप पापलेटची चटणी आता फ्राय करताना दिसतात. बघा ट्राफिक बघा आणि रस्ता एवढा खराब आहे, चिकन बाहेर येत आहे. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितला आपल्याला क्रिसमसची ऑर्डर आहे आणि त्यासाठी मासली घेण्यासाठी आपण आलेलो करंजा जेटीला आणि ताजी ताजी मासली भेटली आपल्याला, एकदम कडकवाली सुरमई भेटली. पण आता भांग असल्यामुळे आपल्याला कोळंबी भेटली नाही, तर कोळंबी आणायला आपल्याला दिवाला गावाला जायला लागेल. त्याच्या आधी आपण आज ऑर्डर देणार आहोत, ऑर्डरचा प्रिपरेशन करणार आहोत ज्यांची क्रिसमस पार्टीसाठी, तर तेच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. आणि त्याच्यासाठी माझ्यासोबत अश्विनीताई आणि आणखी एक कुक आहेत, त्या आपल्यासोबत येऊन आज ही ऑर्डर जी आपल्याला दिलेली आहे क्रिसमसची ती आपण कंप्लीट करणार आहोत. तर सकाळी सकाळी पूर्ण गाडी लोड केली मासलीनी, चुलीनी, सर्व काही. उमा चल येऊ मग, उमा पण आहे इथे, चल दाखवू तुला, चल बाय. दिलास ना सर्व? <laughs> जा झोप जा. हा नीट ठेवते. आ, लग्न आहे, लग्न कार्य आहे आपल्या घरामध्ये, म्हणून ती हल्दीला चालली आणि मी चाललोय जेवण बनवायला. तर बसलोय गाडीमध्ये, कुठेही जाण्याआधी गणपती बाप्पा मोरया. पाच सात मिनटं झाली वेट करतोय आपल्या कुक लोकांचा, अजून आल्या नाही. ते बघताय मस्त गरम गरम पुरी तलताना दिसते. तुम्ही येताय आपल्या इकडे जेटीला, तर नाश्ता कुठं करायचा, तर धक्क्यावर आपल्या दयानंद काकाचा हॉटेल आहे, तिथे बघा भाजी पुरी जलेबी सर्व काही बनतं एकदम गरम गरम मस्त. आता तू बनवशील चपात्या या सगळ्या पुऱ्या सगळ्या? हा, हे बघा एकदम प्रॉपर नाक्यावरतीच आहे, जेटीवरनं मस्त तुम्ही मासली घेऊन इकडे येऊ शकताय. बघा दयानंद हॉटेल, गरम गरम पुरी भाजी आणि जिलेबी. अर्धा तास झाला थोपलोय, या या बसा. चला बसल्यावर नाही, नाश्ता पण घेतलाय, आता जाऊया गणपती बाप्पांचा आशीर्वाद घेऊन. काय दाखवू, ही बघा एकटीच खाते का. प्रवास करून आलोय आता दिवाला गावामध्ये. बोला एकविरा माते की जय. आयुष्याताई पापलेट एकदम भारी दिलेली सा, कलेट जीवाला लागली एकदम. हा तर आपल्याला कोलबी भेटली नाही, कोलबी आहे नाही, कोलबी आणि पापलेट दे म्हणा एक किलो. हम्म, आज क्रिसमसचा जाम गिराक आहे बघा. ही विनंती ताई आहे इथे. हो काय घोल कापलास? घोल आणि सुरमई आहे बघा तिच्याकडे. बार बार किंवा मासली ठेवीत जा. कोलबी बिलबी आम्हाला गरिबांना.
मला तर काय करायचं?
लग्नाला जायला लागतंय.
कुठे गेलेलं लग्नाला?
पनवेल, पनवेल आपल्याच इकडे. हां, मस्त होता ना लग्न? आपल्या आगरी कोळी भावाचं आहे. हे बघा डेकोरेशन करतो. चला आलोय आपण घरी Fish मार्केटमधनं आणि फायनली आपल्याला कोलबी भेटली, पण थोडी महाग भेटली. <laughs> आणि इथे बघताय तुम्ही कांदा निसाला झाली सुरुवात. किती स किलोसाठी आपल्याला कांदा लागणार आहे. आणि इथे तुम्ही बघताय सुरमई जी काल आपण आपल्या करंजावरनं आणली तिला बाहेर काढून ठेवली बघा. आता यांनाच मस्त धुवणार आणि मॅरिनेट करणार. आणि उमाने सर्व सामान मागवलं आहे, भाजीपाला जे काय आपल्याला पाहिजे ते सर्व घेऊन आलं आहे बघा. सर्व तयारी झाली. इथे खोबरा पण आपण आपल्या जेटीवरनं घेतले आणि इथे आपली कोळंबी पण साफ करतायत बघा. चिकनवाला नाही आला नाही, चिकनवाला यायचा बाकी आहे फक्त. चला हळूहळू सर्व आपली कामं सुरू आहेत. कोलबीचे धागे काढून झालेत, सुरमई पण धुवून झाले आणि मस्त आता त्यांना मॅरिनेट करतस नाही. हे बघा तीस तीसक पीस जास्ती असतील ना, तीस पस्तीस पीस आहेत सुरमईचे, तेच मॅरिनेट करताना दिसते बघा, लिंबू मारताना दिसते. मग सगळे एकानूच करता नाही सर? सर्व एकातच करणार आणि त्याच्यामध्ये आता मीठ टाकणार. तर उमा नाही आहे, जसं तुम्हाला सांगितलं आपल्या इकडे हल्दी आहे म्हणून, नाही तर उमानेच केली असती सगळी ऑर्डर. मग याला मीठ जास्ती नाही लागायचं नाही, मीठ कमीच टाक. आणि सोबत हल्दी बघा, मोठी ऑर्डर आली की बघा कसा आपला प्रिपरेशन असतो. मीठ, हल्दी, त्याच्यानंतर आपला अस्सल आगरी कोळी मसाला. हे बघा खूप भारी भारी रिव्ह्यू येतात. एक डॉक्टर मॅडम होत्या, त्या घेऊन गेल्या होत्या दोन किलो आणि त्यांना एवढा आवडला का एकदम भारी रिव्ह्यू पाठवला आहे त्यांनी. हे बघा स्क्रीनशॉट ठेवते साईडला, पॉज करून वाचा. मीच पंधरा वीसदा वाचला असेल, एवढा भारी मसाला झाला. सगळं खपव. चला तर हळूहळू काम सुरू आहे. मस्त दोघी ताई लागल्यात आपल्या. कोण कोळंबीचे धागे काय काढतंय, कोण कांदे काय सोलतंय, कोण मच्छी काय मॅरिनेट करतंय. आपला जो मित्र आहे ज्यांनी आपल्याला क्रिसमसची ऑर्डर दिली त्यांनी सोबत आपल्याकडनं प्रॉन्स पिक्कलही मागवलाय. आता त्याचीच पॅकिंग करून घेते, नाहीतर त्यांचा काम उरकायचा आणि माझ्या कामासाठी लेट व्हायचा उगाच. म्हणून हे बघा दोन दोन किलो त्यांनी मागवलेत प्रॉन्स पिक्कल, तेच भरून ठेवते बघा. आता आपल्याकडनं तुम्ही आगरी कोळी मसाला मागवतच असाल, पण आपल्या इकडचा प्रॉन्स पिक्कल पण ट्राय करून बघा, आवडेलच आवडेल. याला पण खूप छान छान रिव्ह्यूज येतात आपल्याला. झाला नाही सगळा?
बारा वाजता आटपला पाहिजे. एक शेगडी आणली आपण, शेगडीच बोलता ना गॅस, हा एक शेगडी आणली आपण, त्याच्यावरती बघा कांदा शिजवत ठेवलाय. इथे आपली सुरमई मॅरिनेट झाली. यान काय कोलबी मसाला करतस आणि याच्यामध्ये तयार होणार आहे कोळंबी मसाला. आणि कोळंबी बघा कसली मोठी भेटली ती, एकदम सफेद. चल मग मी पॅकिंग करते, तोपर्यंत तू मसाला घे भर. चला आता प्रॉन्स पिक्कल आपण भरून ठेवलेले आहेत आणि ते प्रॉन्स मसाला, प्रॉन्स सुक्का पण शिजलेला आहे बघा. होईल नाही पाणी आटल नाही अजून, पाणी आटणार आहे त्याचा. आता सुरमईची पण आपण तुकड्या मॅरिनेट केल्या होत्या, त्या पण बघा तव्यावरती टाकल्या. तू कढीपत्ता वापरीतस? बापरे उमा, हे बघ मी तुलाच बोलत असते, पण आपल्या कोळीन ताई लोक पण बघा कढीपत्ता वापरतात. हम्म,
उमाची स्टाईल चोरली.
चोरली नाही, उमाची स्टाईल चोरली अश्विनीने बोलताना बघ. आणि हे काय चिकन, चिकन ग्रेव्ही बनते बघा, चिकन ग्रेव्ही सुरमई. आणि आपल्याला कोपर खैरणेवरनं पण पापलेटची ऑर्डर आहे, स्टफ पापलेट, म्हणूनच इथे स्टफ पापलेट पण आपण देणार आहोत. आणि सोबत आविषाताईने आपल्याला फ्रीमध्ये चिरी मासा दिलाय. <laughs> तो कोण खाईल? तू खाशील?
हो हो.
हां, अश्विनी खाणार आहे तो चिरी मासा. तर आता भरपूर आपल्याकडे टाइम कमी आहे, भाकरी पण घ्यायला जायचं आहे मला. तुम्ही तलून घ्या मग तुकड्या, मी भाकऱ्या घेऊन येतोय तोपर्यंत.
कोली शब्द बोललास नाही तुकड्या, जर तुला कमेंट करून विचारला तर तू काय बोलशील मग?
हां तुकड्या, हां तर आपल्या सर्व मंडळीला माहिती आहे. ही बघा, ही सुरमईची तुकडी, हिला जर कापली पापलेटला तर ती पापलेटची तुकडी होईल. अजून काय बिजा काय बोलतात मग, बिजा काय शब्द आहे तुकड्यांना?
नाही, म्हणजे सुशिक्षित लोक कशी पीस बोलतात नाही पण.
पीस, अच्छा सुरमईचा पीस. हा आपली जी कुक आहे ती थोडी जास्त शिकलेली आहे, हा <laughs> म्हणून हे बघा सुर सुरमईचा पीस.
मारी काय बी काय.
हा हे बघा सुरमईचा पीस, नाही बोलत तुकडी. हा सुरमईचा पीस. आता तुम्ही तलून घ्या, मी जाते आता. पीस पीस तलून घ्या आता तुम्ही, मी जाते आता भाकरी आणायला. भाकरीची पण आपल्याला ऑर्डर आहे आणि सोबत बासमती राईस पण आहे. होईल ना क्रिसमसच्या पार्टीपर्यंत? आधी व्हायला पाहिजे. करून घ्या मग मी जाते घेऊन येते. हे बघा खोबरा.
ला अर्ध्या सुरमई पॅक करून झाल्यात आपल्या, अर्ध्या तलाच्या बाकी आहेत. आणि इथं बघा स्टफ पापलेटची चटणी आता फ्राय करताना दिसतात. बापरे. हम्म, अश्विन किचन मध्ये लवकर झाला असता का घरात?
किचन मध्ये.
किचन मध्ये झाला असता एवढ्याला.
मग
किचन तो शेवटी किचनच असतं. पण इथे बघा घरामध्येच आपल्या सर्व काय आपण बनवून देतोय बघा. याच्या आधी पण आपण घरातनच करायचो. फूड लायसन्स पण आहे हा आपल्याकडे, नाही तर तुम्हाला वाटेल विदाऊट फूड लायसन्स करतात काही. सर्व काही आहे आपल्याकडे. पावणे बारा झाले, चल रोट्या बिट्या घेऊन आलो, सुरमई पॅक करायच्या बाकी आहे. हे पहिलं आपण पापलेट पाठवून घेऊया, नाहीतर त्याच्यासाठी आपल्याला थांबायला लागेल. घे चल तलाला. चला बसलो ना, सगळं काय सामान घेऊन बसलोय आता गाडीमध्ये. कुठेही जाण्याआधी गणपती बाप्पा मोरया. एक वाजून चव्वेचाळीस मिनिटं झालीत. आमची भूमिशा फोन करते, फोन नाही उचलला तिचा. आणि इथे बघा ट्राफिक बघा, आणि रस्ता एवढा खराब आहे. काय चिकन बाहेर येत आहे. हा आपली अश्विनी ताई आहे, ते टोप पकडून बसलेत बघा, किती कष्ट करते बघा. क्रिसमसची ऑर्डर खराब नाही झाली पाहिजे म्हणून करते. पण आता ट्रॅफिक मध्ये फसलोय. सहा किलोमीटर आणि वीस मिनिटं दाखवते. कधी पोचणार? चला चला हो चला.
हाय
नमस्कार नमस्कार. काय नाव काय?
अतुल पांचाल, रोडपाली.
कुठला? रोटपाली. हे बघ टाप.
हा, भारी असतात व्हिडिओ.
हो thank you thank you.
कुठे चाललेत कुठं?
हे ऑर्डर घेऊन चाललोय. हा, मित्र भेटला आपल्या युट्यूब फॅमिलीचा, पण ट्रॅफिक काय सुटले नाही अजून. चला फायनली दोन वाजून दहा मिनिटं झालेत आणि आलोय आपण लोकेशनला. आणि सर्व सामान आता आपली मंडळी घेऊन चालले. आपल्याला पण भात घेऊन जायचं आहे. हा, आणि विन सर आलेत आपल्याला मदत करायला आहे बघा. Merry Christmas आणि thank you आमच्यावरती विश्वास दाखवण्यासाठी. Thank you thank you thank you thank you Vin sir, thank you. खूप भारी वाटलं. हो, तुमच्या फॅमिलीला भेटून खूप भारी वाटलं. Merry Christmas सर्वांना. Thank you thank you. खूप छान वाटलं पाहुणचार. हा हो, thank you thank you. हो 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 नक्की नक्की नक्की. हो ॲक्च्युली हा सीन आम्ही रिक्रिएट करतो कारण आवाजच नाही आला, पण खूप चांगला welcome केला आमचा आहे बघा. मस्त मस्त आणि सर्व छान दिसतंय. हा Merry Christmas सर्वांना. हो thank you thank you thank you.
छान असतात, आम्ही बघतो रे.
हो हो, सर्वजण बघताय ना? हो, thank you thank you.
हो हो सगळेजण.
हो आई, तुमच्या सांगण्यावरती ऑर्डर केलेली हा मासली आणि आवडली सरांना, म्हणून ही मोठी ऑर्डर भेटली आपल्याला. Thank you thank you. असाच आशीर्वाद असू द्या. क्रिसमस बद्दल काय सांगू?
काय नाही, फेस्टिवल जॉयसाठी आहे. जीसस बॉर्न झाला होता, सेलिब्रेशन करतो. आणि Christmas tree, life of tree बोलतात ह्याला. ह्याला एवढं सजवणं, सगळ्यांना एकत्र आणून छान दिसतं तसं ते सजवतात.
हम्म.
आणि आम्ही आमचं ट्रेडिशन असतं, क्रीब लावतात, बेबी जीसस ठेवलंय ह्याच्यावरती सगळं सेलिब्रेट क्रिसमस म्हणजे जीसस बॉर्न होता, क्रिसमसचं सेलिब्रेशन.
हम्म. हो
हे सांता क्लॉज गिफ्ट आणतात, तुम्ही आम्हाला गिफ्ट आणलंय जेवण, तुमच्याकडे आलं ते नाही करायचं वाटतं मला.
हो हा, तर पहिला सांगितलं मी सँटा बनून आलो असतो.
Thank you very much. तुमचं जेवण पहिलं पण चांगलं होतं.
हो, thank you thank you thank you sir.
आमचं ख्रिश्चन असून पण आम्ही आज कोळी जेवण बनवलं, कारण अं, त्या- त्याची स्पेशालिटी जेवण चांगलं आहे म्हणून बाकी तर तुम्हाला माहित आहे, तुमचे follow.
अरे वा. हो, thank you thank you. हो, तर credit goes to this two girls. हा, यांनी बनवलंय जेवण.
Thank you very much. Thank you thank you thank you.
Thank you thank you thank you. सांगा.
आणि अजून आपण ऑर्डर करू.
हो, नक्की नक्की. चला, thank you. हो, चला, thank you,
bye.
bye. जेवण वगैरे देऊन आलो. हा, कसं वाटलं श्रेणी? हा, एकदम भारी फॅमिली होती ना?
मस्त, आम्हाला गिफ्ट पण दिलाय.
गिफ्ट पण दिले आम्हाला आणि अनाया तुला पण दिलंय बघा गिफ्ट. आपण खूप भारी वाटलं, एकदम डाऊन टू अर्थ फॅमिली होती. जो काय आपण म्हणजे जेवण घेऊन गेलो होतो आणि जे काय आपण सर्व मंडळींनी मिळून आपला जो स्वागत केला तो खरंच टचिंग होता. तर thank you win sir आपल्या ऑर्डर देण्यासाठी. नक्की सांगा आम्हाला कसं जेवण लागलं ते. आणि सर्वांना Merry Christmas. जे कोणी भेटले आपल्याला, जे कोणी आपले व्हिडिओ बघतात त्यांना सर्वांना Merry Christmas. आनंदाने सण साजरा करतात बघा. आणि क्रिसमस बद्दलही त्यांनी माहिती देण्याचा प्रयत्न केला आणि आपण त्यांना जे काही सांगितलं होतं ते देण्याचा प्रयत्न केला. जाय दिला नाही सगळा? हम्म? चला जाऊया आता घरी. काय सुगंध येते गाडीमध्ये. आवडलं आवडणार ना जेवण त्यांना सर्वांना?
नक्की.
मासली एकदम फ्रेश आहे, सर्व काय एकदम फ्रेश आहे. आपल्या एकदम प्रोफेशनल शेफ लोकांनी बनवलाय. चला सर, तुम्हा सर्वांनाही आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. आणि तुमच्या इथेही मोठा कार्य असेल तर आपल्याला मोठी ऑर्डर द्यायची इच्छा असेल तर तुम्ही देऊ शकता. आपण असे एकत्र येऊन हा, <laughs> जेवण बनवू बनवत असतो.
दुसरा औषध दाखव दाखव दाखव. हे बघ, हे बघ.
हे बघा.
आई, ऐक.
हा, चला भेटूया next time. Till then take care, bye bye. चला.